पूजा खेडकरचं आयएएस प्रशिक्षणार्थी पद रद्द करण्यात आलंय. यापुढे कोणतीही स्पर्धा परीक्षा तिला देता येणार नाहीये. युपीएससीने मोठी कारवाई केली आहे. पूजा खेडकरचं आयएएस प्रशिक्षणार्थी पद रद्द करण्यात आलंय. यापुढे कोणतीही स्पर्धा परीक्षा पूजा खेडकरला देता येणार नाहीये. पूजा खेडकरचं आयएएस प्रशिक्षणार्थी पद रद्द करण्यात आलंय. युपीएससीची मोठी कारवाई समोर येते. यापुढे कोणतीही स्पर्धा परीक्षा तिला देता येणार नाहीये.
पूजा खेडकर यांचं I A S प्रशिक्षणार्थी पद आज आज काढून घेण्यात आलेलं आहे. युपीएससीने मोठी कारवाई केलेली आहे. आत्ता हे तात्पुरतं जरी काढून घेण्यात आलं असलं तरी त्यांना संपूर्ण चौकशीची संधी देऊन पुढची कारवाई करण्यात येईल, म्हणजे त्यांचे I A S पदही काढून घेण्यात येईल. पूजा खेडकरवर स्वतः युपीएससीने एफ I R दाखल केलेला आहे, त्यामुळे इथून पुढे त्यांच्यावर कारवाई होईलच. परंतु इथं थांबता कामा नये, तर पूजा खेडकर यांना ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सर्वांवर कारवाई झाली पाहिजे, कारण मुळापासून हा रोग उपटून काढल्याशिवाय हे सगळं थांबणार नाही, नाहीतर पुन्हा नव्यानं पूजा खेडकर निर्माण होतील. त्यामुळे देशात जशी कारवाई झाली तशी राज्या राज्यामध्ये अशा प्रकारची बनावट कागदपत्र करणाऱ्या आणि त्याचा फायदा घेणाऱ्या सर्वांवर कारवाई करण्यात आली पाहिजे.